चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
विठ्ठल मंदिर समितीच्या गोशाळेत कर्मचाऱ्यांनी एका लहान वासराला जबरदस्तीने दूध पाजण्याचा प्रयत्न केला. यामध्ये वासराचे तोंड भांड्यात दाबून ठेवण्यात आले. परिणामी काही वेळातच त्या वासराचा मृत्यू झाला. हा संपूर्ण प्रकार वासराच्या आईसमोर घडला. ही घटना केव्हा घडली हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरीही ती CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे पंढरपूर आणि परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ आणि संताप व्यक्त केला जात आहे. गौशाळा ही मुक्या जनावरांसाठी सुरक्षित आश्रयस्थळ असायला हवी, पण येथेच वासरावर असा अमानुष प्रकार घडल्यामुळे नागरिक आणि जनावरांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. या घटनेबाबत जबाबदार अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता गोशाळेचे प्रमुख टाळाटाळ करताना दिसले. त्यांनी थेट उत्तर देण्याऐवजी व्यवस्थापकांशी संपर्क साधण्यास सांगितले. या प्रकरणावर मंदिर समितीच्या कोणत्याही अधिकाऱ्याकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही.
जय श्रीराम. मी गोरक्षक अवधूत घाटे. काही दिवसापूर्वी विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांच्या गोशाळेमध्ये माणुसकीला काळिंबा फासणारा प्रकार घडलेला आहे. त्या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये गाईच्या वासराला दूध पाजताना त्या हरामखोरानं दोन्ही पायाच्या मध्ये धरून गळा दाबून त्या बादलीमध्ये त्याचं मुडकं बुडवलं. त्यानंतर त्याचा गुदमरून मृत्यू झाला. त्या मृत्यूला कारणीभूत जेवढे कोण जे काही दोषी आहेत त्या दोषींवर पंढरपूर प्रशासन, पोलीस व मंदिर समिती पंढरपूर ह्यांनी लवकरात लवकर गोहत्येचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. अन्यथा आम्ही महाराष्ट्रातले सर्व गोरक्षक ह्याच्यावर तीव्र आंदोलन करू.